इचलकरंजीत पोलीस असल्याची बतावणी करून वृद्धाला लुटले, दोन सोन्याच्या अंगठ्या हातोहात लंपास. पोलीस असल्याची बतावणी करत दोघा चोरट्यांनी ऐंशी हजार रुपये किमतीच्या सोळा ग्रॅमच्या सोन्याच्या दोन अंगठ्या लंपास केल्या. या प्रकरणी शहापूर पोलिसात रामचंद्र बाबा गोरे, वय सत्याहत्तर, राहणार कोरोची यांनी फिर्याद दिली आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की पंचगंगा कारखाना परिसरातील अमोल बेकरीच्या पिछाडीस राहण्यास असलेले रामचंद्र गोरे हे शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास चालत निघाले होते. त्यावेळी दोन अनोळखी व्यक्ती त्यांच्याजवळ आल्या. त्यांनी पोलीस असल्याचं सांगत पुढे घटना घडल्याची माहिती देत हातातील सोन्याच्या अंगठ्या एका रुमालात ठेवण्यास सांगितलं. काही वेळाने गोरे यांनी रुमाल उघडला असता त्यामध्ये सोन्याच्या अंगठ्या नसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे गोरे यांनी शहापूर पोलिसात चोरीची फिर्याद दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.